या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
श्रीनिवास संगा यांच्या वाहनाचा भीषण अपघात, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. सोलापूर सोलापूर पुणे महामार्गावर अपघाताचे सत्र सुरूच आहे. अखिल भारतीय पद्मशाली युवजन संगम राष्ट्रीय अध्यक्ष, भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा हे MH 13 EF 1313 या फॉर्च्युनर चारचाकी वाहनातून मंगळवारी मुंबईवरून सोलापूरला येत असताना रात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर चिखली या गावाजवळ त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भयानक होता की चारचाकी वाहनाचे चेंदामेंदा झाले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा हे किरकोळ जखमी झाले आहेत. एवढेच नव्हे तर त्याच ठिकाणी त्याच वेळी स्विफ्ट डिझायर या वाहनाचा सुद्धा अपघात झाला. सुदैवाने त्या अपघातामध्ये सुद्धा कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर पुणे महामार्गावर रस्त्याचे काम चालू असून या ठिकाणी सुरक्षेसाठी आवश्यक ती उपाययोजना, रस्ते कामाचे बोर्ड लावणे आवश्यक असताना सुद्धा लावले नसल्यामुळे गेल्या 8 ते 10 दिवसापासून या ठिकाणी अनेक अपघात झाले असून या अपघाताला सर्वस्व जबाबदार रस्ते कॉन्ट्रॅक्टरच असल्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी अपघात वाहनधारकाची आहे. एकीकडे केंद्र सरकार रस्ते अपघात कमी करण्यासाठी कोट्यावधी निधी खर्च करून उपाययोजना, जनजागृती करत असताना मात्र दुसरीकडे रस्ते कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे अपघाताचे हे सत्र सुरूच आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.